नमो नमः छात्राः, वयं सूक्तिसुधायाः भाषाभ्यासस्य विषये चर्चां कुर्मः. भाषाभ्यासे ये ये प्रश्नाः सन्ति तेषाम् अर्थं प्रथमं ज्ञातुं प्रयत्नं कुर्वन्तु, तदनन्तरं लिखन्तु. पश्यन्तु, अत्र प्रथमं श्लोकमस्ति, तस्य विषये प्रश्नाः अत्र सन्ति. एकवाक्येन उत्तरत. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचे पेपर्स तपासले तर त्यावेळेस असं लक्षात आलं की एका वाक्यातले उत्तरं जनरली लिहू शकता आणि सुभाषितांवरचे उत्तरं लिहिणं तर अगदी सोपं असतं, कारण सुभाषित पाठ असतं. अर्थात हे पूर्वी, आता तर तुम्हाला पॅसेजच असतो, त्याच्यामुळं उत्तर लिहिता येणं हे समोर आहे आणि आपण बघून लिहायचं, सुभाषित असो अथवा गद्य उतार असो, बरोबर आहे. पण मग तरीही ते आपल्याला व्यवस्थितपणे कुठे उत्तर आहे आणि काय उत्तर आहे हे समजणं गरजेचं असतं. परंतु असा अनुभव आहे की एका वाक्यातली उत्तरं जमतायत सगळ्यांना. फक्त हे लक्षात घ्या की आपल्याला नुसता उत्तराचा शब्द लिहायचा नसतो, आपल्याला पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. तर त्याच्यामुळं काही जणांनी परीक्षेच्या वेळेस नुसते उत्तराचा एक एक तेवढा शब्द लिहिला होता, तर तसं करू नका, पूर्ण वाक्यात उत्तर लिहा. बघा, कैः धनम न रियते. आता रियते तो हार्यम जो शब्द आहे ना पहिल्या सुभाषितामधलं मध्ये, त्याचं रियते हे रूप आहे, म्हणजे कैही धनम न रियते, धन हे कोणाकडनं चोरी केलं जात नाही, कोण चोरून नेत नाही, तर चोर हार्यम शब्द आहे ना, चोर. कैही उत्तराचा शब्द आपल्याला प्रश्नावाचक शब्दानुसार करायचा असतो, त्यामुळे कैही चोरैही, उत्तर काय येईल, चोरैही धनम न रियते. केशु धनम न विभज्यते. केशु सप्तमी बहुवचन, आत वर मध्ये, तय्या, कोणामध्ये धनाचं विभाजन होत नाही, कोणामध्ये होत नाही? बघा सुभाषित मालेमध्ये उत्तर आहे त्याचं भ्रातृभाज्यम. मग आता भाज्यासाठी विभज्यते हे क्रियापद आलेले आहे, मग भ्रातृची केशु सप्तमी बहुवचन करायचं, पितृषु भ्रातृषु, आलं लक्षात, भ्रातृषु धनम न विभज्यते. त्यानंतर सर्वधन प्रधानम किम, विद्याधनम सर्वधन प्रधानम, आलं लक्षात या तिन्ही प्रश्नांची उत्तर. पुढे माध्यम भाषया उत्तरत. हा, आता याच्यामध्ये तुम्हाला माध्यम भाषेमध्ये सुभाषिताचे माध्यम भाषेमध्ये उत्तर देताना इथं तुम्हाला सुभाषिताच्या पाठाचं काही नाव लिहायची गरज नाही, लिहायचं नाही, पण धड्याचं असं नाहीये. धड्याच्या वेळेस तुम्हाला त्या धड्याचं नाव लिहिणं गरजेचं आहे, अन्यथा त्याचे गुण कापले जातात. त्यामुळं तुम्ही सर्वांनी तो प्रस्तुत प्रश्न कोणत्या पाठातला आहे म्हणजेच कोणत्या धड्याचं नाव लिहिणं गरजेचं आहे. सुभाषितात नाही लिहायचं, कारण सुभाषितामध्ये तशी काही गरज तिथे नाहीये, पण धड्यांना मात्र तुम्हाला ते लिहावं लागेल. आलं लक्षात?
सुभाषितामध्ये तुम्हाला फार तर तुम्ही अशा पद्धतीने म्हणू शकता. पहिला शब्द असतो ना, म्हणजे आता कसं की बघा, न चोरहार्यम डॅश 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 सर्वधन प्रधानम, पहिला शब्द शेवटचा शब्द असं लिहायचा आणि सर्वधन प्रधानम असं पूर्ण शब्द लिहायचा तो. आणि मग या सुभाषितामध्ये विद्याधनाचं महत्त्व सांगितलं आहे. आलं लक्षात? म्हणजे सुभाषितावरचा प्रश्न असतो ना, तेव्हा अख्खं सुभाषित नाही लिहायचं, पहिला शब्द डॅश डॅश करून शेवटचा शब्द, आणि या सुभाषितामध्ये काय सांगितलंय, जसं याच्यामध्ये सांगितलंय की यामध्ये विद्याधनाचं महत्त्व सांगितलेलं आहे. आणि मग आता दुसरा पॅरेग्राफ करून त्याच्यामध्ये तुम्हाला काय उत्तर आहे ते लिहायचं. मग आता विद्याधनम व्यय कृते कथम वर्तते, म्हणजे विद्याधन खर्च करत असताना ते वाढतं कसं. तुम्हाला मी सुभाषित स्पष्ट करून करताना सांगितलं होतं ना की हे असं धन आहे की जे खर्च केल्यानंतर कमी नाही होत, उलट वाढतं, तर ते कसं, ते तुम्हाला इथे स्पष्ट करायचंय. मग हे सांगताना तुम्हाला आठवत असेल मी जे जे सांगितलं ते व्हिडिओ एकदा ऐका, म्हणजे मग ते तुमच्या लक्षात येईल की संपत्ती, इतर संपत्ती खर्च केल्यानंतर नष्ट होते, मात्र धनरूपी आपलं विद्याधन हे मात्र तुम्ही जितकं द्याल तितकं वाढणारच आहे, ते खर्च केलं म्हणजे वाढणार आहे. उलट तुम्ही खर्च केलं नाही तर ते गंजेल किंवा कमी होईल, कारण दान ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते. येते लक्षात? आपल्याला नवीन नवीन गोष्टी कळतात, आपलं ज्ञान समृद्ध होत जातं, असं तुम्हाला त्याच्यात लिहावं लागेल. ओके. संधी विग्रहम वर्धते एव तुमचा आपला झालेला आहे समानार्थी शब्द. बहुतेक समानार्थी शब्द मी तुम्हाला शिकवत असतानाच दिलेले आहेत, क्वचितच एखादा दुसरा राहिला असेल, लिहायचा प्रयत्न करा. अडलं काही तर शंका निरसन जेव्हा आपण करतो तेव्हा ते करूया. ओके. तसंच विरुद्धार्थी शब्दांचं सुद्धा तसंच. पुढे श्लोक दुसरा आहे बघा, संधीम संधीम कुरुत परह अधिक वा अधिक इति, तुमच्या पुस्तकामध्ये दुसऱ्या श्लोकावरती आहे परोवेती वसुधैव. तसंच आता एक वाक्याचं पण आता सांगण्याची गरज नाही, तुम्हाला कळेल ते. अयम निजः अयम परह इति केशाम गणना लघुचेतसाम. केशाम काढायचं, लघुचेतसाम घालायचं, बाकी वाक्यरचनेला हात लावायचा नाही, जसं आहे तसं लिहायचं. केशाम कृते वसुधा एव कुटुंबकम, कोणासाठी असते वसुधा एव कुटुंबकम, तर उदारचरितानाम. कळालं? केशाम काढायचं आणि उदारचरितानाम घालायचं. आता माध्यम भाषा मगाशी सांगितलं तसंच अर्थ समजून घ्या. काय? लघुचेतसः उदारचेतसः जनाः कथम अभिज्ञातव्याः, म्हणजे काय, तर लघुचेतस म्हणजे हलक्या मनाचे, क्षुद्र मनोवृत्तीचे आणि उदार अंतःकरणाचे लोक कसे ओळखावेत, कसे जाणावेत.
सांगितलेलं आठवतंय? स्वतःपुरता विचार करणारा क्षुद्र मनोवृत्तीचा असतो आणि त्या उलट जगाचा विचार करणारा स्वतःपुरता नाही पाहत तर जगाचा विचार करतो, हे विश्वचे माझे घर असं म्हणतो, तो उदार अंतःकरणाचा असतो. असं दोघांच्या आचरणामधून आपल्याला त्यांचा फरक लक्षात येतो. ओके. त्यानंतर स्तंभमेलनम कुरुत. स्तंभमेलनम कुरुत. इथे तुम्हाला अर्थांवरनं हे करायचं आहे. स्वीयम काय येणार आहे बघा, निजः. त्यानंतर चिंतनम गणना, अन्यः परः आणि पृथिवी वसुधा. ओके. पुढे श्लोक तिसरा. परोपकाराय वृक्षाः किम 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 कुर्वन्ति. आता प्रश्नांचा अर्थ कळाला तर उत्तर तुम्हाला लिहिता येणार आहे. किम कुर्वन्ति फलंती, बरोबर आहे. पुढे नद्यः किम कुर्वन्ति, काहा परोपकाराः दुहंती. काहाचा अर्थ काय झाला? का म्हणजे कोण, काहा बहुवचनी रूप झालं स्त्रीलिंगी मालाहा. परोपकारासाठी कोण दूध देतं? अर्थातच गावः. शरीरम किमर्थम, किमर्थम म्हणजे कशासाठी. माध्यम भाषा या उत्तरत परोपकारः नाम किम आणि के परोपकार मग्नाः. अर्थ कळाला? परोपकार म्हणजे काय आणि परोपकारामध्ये कोण मग्न असतं, के म्हणजे परत कोण. आता तुमच्या हे लक्षात आलं असेल पण तरीही मी परत एकदा तुम्हाला हे सांगू इच्छिते. बघा कुठे गेलं, हां, काहा, काहा म्हणजे स्त्रीलिंगी कोण आणि के म्हणजे पुल्लिंगी कोण, बहुवचनाची रूपं आहेत ही. तर त्याच्यामुळं अर्थ लक्षात ठेवा, म्हणजे मग आपल्याला उत्तर समजलेलं असतं ते लिहिता येतं. मग आता कोण परोपकारासाठी मग्न आहे, ज्यांची ज्यांची उदाहरणं पुस्तकात दिली तेवढीच लिहायची, मनाने काहीही घालायचं नाही त्याच्यात. एकवचने परिवर्तयेत. वृक्षाः फलंती. आता एकवचनामध्ये करताना वृक्षाः त्याचं एकवचन पहा, वृक्षाः देवाः, मग देवाहाचं एकवचन देवः, तसं वृक्षः. मग जर हे एकवचनात केलं तर फलंती सुद्धा एकवचन करावं लागेल आपल्याला, वृक्षः फलती. आलं लक्षात? या पद्धतीने. तसंच नद्यः वहंती, नदी नद्यौ नद्यः, त्यामुळे प्रथमा एकवचन काय झालं? नदी. आणि वहंतीचं काय झालं? नदी वहती. आलं लक्षात? त्यानंतर समानार्थी शब्द बहुतेक तुम्हाला दिलेले आहेत, त्यामुळे चेक करा. आणि विरुद्धार्थी शब्दाचं सुद्धा सेम. ओके. पुढे चौथा श्लोकावर आधारित आहे पहा. सत्संगती ही धियः जाड्यम. आता गाळलेल्या जागा आहेत, तुम्हाला सुभाषितांच्या आधारे पूर्ण करायच्या आहेत. तर हा तुम्हाला जालरेखाचित्राच्या संदर्भामध्ये सुद्धा येऊ शकतो बरं का असा प्रश्न. म्हणजे कसं देतील, इथं सत्संगती देतील, आणि असे प्रत्येक ठिकाणाहून इकडनं अशा रेषा काढून जालरेखाचित्र काढतील. त्याच्यामुळं असे प्रश्न तयार असू द्यात. मग काय येणार? सत्संगती ही धियः जाड्यम हरती. बरोबर आहे, कळतंय? अशा पद्धतीने तुम्हाला ते लिहावं लागेल. पुढे सत्संगती ही वाची काय येईल? सत्यम सिंचती. सुभाषितावरनं तुम्हाला ते समजेल. त्यानंतर माध्यम भाषेमध्ये उत्तर येतं. सत्संगती ही जीवने किम किम करोती. सुभाषितातलं तुम्ही अनुवाद केला असेल, त्या अनुवादावरनं तुम्हाला याचं उत्तर लिहिता येईल. जाड्यम दियो हरती म्हणजे बुद्धीला आलेला जडपणा घालवतं, आपलं बोलण्यात सत्यता आणतं, अशा पद्धतीने सगळं तुम्हाला तिथे लिहावं लागेल. पुढे श्लोक 5वा आहे संधिविग्रह. संधिविग्रहम कुरुत. नार्यस्तु, नार्यः अधिक तू. मला वाटतं मी याच्यातले सगळे तुम्हाला संधिविग्रह दिलेले आहेत, त्यामुळं तुम्ही ते लिहू शकता. एक वाक्येन उत्तरत. देवताः कुत्र रमन्ते. कुत्र म्हणजे कुठे, कुठे रममाण होतात? सुभाषितावरनं तुमच्या लक्षात येईल. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. क्रियाः कुत्र अफलाः भवन्ति? यत्र ताः नार्यः न पूज्यन्ते तत्र अफलाः क्रियाः. सुभाषिताची ओळ जशीच्या तशी लिहिली तरी चालते आणि वाक्यरचना करता आली तर अतिउत्तम. यत्र नार्यः पूज्यन्ते इति सूक्तिं श्लोकस्य आधारेण स्पष्टीकुरुत. स्त्रियांचं महत्त्व तुम्हाला जिथे स्त्रियांचा मान सन्मान असतो तिथेच देवता सुद्धा विराजमान झालेल्या असतात हे सांगताना तुम्हाला स्त्री पूजनाचं महत्त्व म्हणताना स्त्रियांचं महत्त्व, पूजन म्हणजे तिला दिलं जाणारं महत्त्व, तिला दिला जाणारा मान सन्मान हा तुम्हाला इथे स्पष्ट करायचा आहे. कळालं? आता पुढे पहा, एकवचने परिवर्तयत. यत्र नार्यः पूज्यन्ते. हां, तर मग आता नार्यः, नारी शब्द आहे, नदीसारखा चालणार आहे. एकवचनात नदी नारी, त्यामुळे काय येईल? नारी पूज्यन्ते पूज्यते, नारी पूज्यते.
देवताः रमन्ते, देवता मालाः रमते, एताः न पूज्यन्ते तसंच. आणि सर्वाः क्रिया, सगळ्या शब्दांचं एकवचन करावं लागेल बरं का, एकाचं करून चालणार नाही, सगळ्या शब्दांचं करायचं. पुढे नारी इत्यर्थम अमरकोश पंक्ती. तुमच्या पुस्तकात नारी या शब्दाची अमरकोश पंक्ती आहे का? चेक करा तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये. आपण अमरकोश पाठ केला होता, काही शब्द आपल्या प्रथम सत्राला झालेले आहेत, उर्वरित तुम्हाला मी आता देणार आहे, पण त्याच्यामध्ये मला तरी काही दिसत नाही आहे नारी, मी शोधते आत्ता तर. ठीक आहे, नसेल तर मग मात्र तुम्हाला लायब्ररीतनं पुस्तक घेऊन त्याच्यात शोधावं लागेल. आपल्या लायब्ररीमध्ये अमरकोश आहे. आता करोनाचं तुम्ही किती शाळेमध्ये येऊन बघू शकणार आहात, शाळा सुरू होईल तेव्हा आपण शोधूयात, लक्षात मात्र ठेवावं लागेल. बघा शेवटच्या श्लोकावरचा आहे 6वा श्लोक, संधी विग्रहम. आता हे सुद्धा तुम्हाला मी संधी दिलेले आहेत, त्यामुळे त्याच्याविषयी आपण आता जास्त भाष्य नको करूयात. एक वाक्यानं उत्तरत. चातकः पयःकणान कम याचते. कम म्हणजे कोणाला, कोणाकडे याचना करतो तर पयोधर, म्हणजे पुस्तकामध्ये तुमच्या कोणता शब्द आलेला आहे, जलधरम. त्यानंतर जलधरः केवलम चातकस्य तृष्णां शाम्यति उत संपूर्ण विश्वस्य. अर्थ कळाला का? जलधरः केवलम चातकस्य तृष्णां, तृष्णा म्हणजे तहान, जलधर म्हणजे ढग, केवळ चातकाचीच तहान शाम्यती शांत करतो का, उत संपूर्ण विश्वस्य का संपूर्ण विश्वाची? उत्तर तुम्हाला माहिती आहे. ओके, संपूर्ण विश्वाची तहान पूर्ण करतो तो, त्यामुळं हे उत्तर लिहायचं. महताम उदारता कस्य दृष्टांतेन ज्ञायते म्हणजे काय तुम्हाला कळालं का? मोठ्यांची उदारता ही कुठल्या कुठल्या उदाहरणाने दिलेली आहे तुम्हाला सुभाषिताच्या आधारे हे स्पष्ट करायचे. आलंय लक्षात सगळ्यांच्या? सगळे उत्तरं आपल्याला पुस्तकामध्येच आहेत, आपल्याला ते फक्त तिथून घ्यायचेत आणि ते लिहायचेत. आलं लक्षात? दृष्टांत म्हणजे काय आठवतंय ना तुम्हाला? सांगितलं असेल कदाचित, मी परत एकदा सांगते. दृष्टांत म्हणजे उदाहरण. कोणाच्या उदाहरणातनं दिलेली आहे? मेघाच्या उदाहरणातनं. मग कस्य मेघस्य, आता पुस्तकामध्ये जलधर शब्द आलाय त्यामुळे जलधर वापरा. जलधरस्य दृष्टांतेन ज्ञायते. आलं लक्षात? पुढे <clears throat> माध्यम भाषया उत्तरत. महताम उदारता श्लोके कथम वर्णिता. कथम वर्णिता कशी वर्णन केली आहे, सुभाषिताच्या साहाय्याने लिहायचे. रूपपरिचयम. हा आता बघा हे मात्र थोडं वेगळं आहे, तुम्हाला मी सांगते पहा.
अंभसा. आता रूपपरिचय म्हणजे रूप ओळखायला, ओळखणं. आता अंभसा तर अजून तुमचं झालं नाही, कारण याच्यामध्ये अंभस शब्द आहे. सकारांत नपुसकलिंगी, आत्ताशी आपले तकारांत शब्द झाले, सकारांत झाले नाही आहेत, पण तकारांत सारखाच आहे. मरुता तसाच तो अंभसा, तृतीया एकवचन आहे. अंभस सकारांत नपुसकलिंगी नामाचे तृतीया एकवचन, असं त्याचं रूपपरिचय द्यायचा. परत सांगते, अंभस सकारांत नपुसकलिंगी नामाचे तृतीया एकवचन. ते रूप परिचय द्यायचा म्हणजे ते रूप काय काय आहे ते तुम्ही सांगायचं. आलं लक्षात? पुढे महताम, महत, मरुत सारखा चालणार, मरुताम महताम. मग काय येईल त्याच्यामध्ये बघा, मरुत सारखं महत, पण हे विशेषण आहे, बरोबर आहे. आणि मग हे आहे षष्ठी बहुवचन. आलं लक्षात? पुढे पिपासया, पिपासया मालयासारखं. मग तुमचं प्रातिपदिकम किम अस्ति? पिपासा, आकारांत स्त्रीलिंगी मालासारखा, तृतीया एकवचन. आणि पयः हा पण तुमचा अजून झाला आणि अंबससारखा शब्द आहे तो, सकारांत नपुसकलिंगी. कशाचं सांगते मी? पयः, मूळ शब्द पयस, सकारांत नपुसकलिंगी, प्रथमा द्वितीया एकवचन. आलं लक्षात? त्यानंतर समानार्थी शब्दम, समानार्थक शब्दम योजयित्वा वाक्यं पुनर्लिखत. चातकः पयसः कणान जलधरं याचते. आता याच्यामध्ये अंडरलाईन केलेले शब्द आहेत पयसः आणि जलधरम. पयसः कणान पाण्याचे थेंब, मग पयसला पाणी शब्द, जलम शब्द पहा, षष्ठी जलस्य. चातकः जलस्य कणान जलधरम, जलधर म्हणजे मेघ, मग जलधरम मेघम काय येईल? चातकः जलस्य कणान मेघम याचते. आता हे तुमच्या ओळखीचे शब्द म्हणून मी तुम्हाला दिले, तुम्ही इथं कोणताही वेगळा समानार्थी शब्द वापरूच शकता. फक्त ओळखीचे म्हणजे देववनमालासारखे असणारे पटकन आपल्याला रूपं जमतात म्हणून ते लक्षात आणून दिले. अमरकोश पंक्ती जलधरः आणि अंबह, तर हे असेल मला वाटतं तुमच्या ह्याच्यामध्ये मेघ आणि पाण्याला शब्द, तर ते तुम्ही त्याच्यातनं लिहू शकता. ओके, अशा पद्धतीने आपला हा स्वाध्याय भाषाभ्यास त्याची चर्चा आपण केलेली आहे. तुम्ही हे सगळं व्यवस्थितपणे पूर्ण करा आणि जर काही शंका असतील तर आपल्या शंका निरसनाचा असतं तेव्हा तुम्ही विचारू शकता त्या वेळेमध्ये, आणि लिहा. हाताखालनं गेल्यानंतर समजतं आपल्याला, त्यामुळे लिखाणात कंटाळा करू नका. अधुना अत्रैव अहं विरमामि. पुनर्मिलामः. शुभं भवतु.